नमस्कार मंडळी मंडळी अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. दोन हजार पंचवीसचा जर आपण पीक विमा भरत असाल तर सावध व्हा. आपण पाच वर्षासाठी ब्लॅकलिस्टसुद्धा होऊ शकतो आणि एका वर्षासाठी फौजदारी गुन्हासुद्धा दाखल केला जाऊ शकतो. आता हा पीक विमा भरत असताना जर आपण चुका केल्या तर निश्चितच आपल्यावरती कारवाईसुद्धा होईल. त्याचबरोबर दोन हजार पंचवीसचा पीक विमा भरत असताना नेमकी कोणती काळजी घेतली पाहिजेत, त्याचबरोबर जे काही दोन हजार पंचवीसचा पीक विमा असेल तो शेतकऱ्यांनी भरला पाहिजेत का, यामध्ये शेतकऱ्यांचा फायदा आहे की नुकसान आहे, या संदर्भात आपण थोडक्यात आणि सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायलासुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी दोन हजार प दोन हजार चोवीसला आपण एक रुपयात पीक विमा भरला होता आणि त्यामध्ये आपल्याला राज्य सरकारच्या माध्यमातून काही भागात जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे काही अधिसूचना काढल्या होत्या त्याप्रमाणे आपल्याला पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप हे झालेलं आहे. मग कुठे पाच हजार चार हजार रुपये अशा पद्धतीचा पीक विम्याचं वाटप हे झालेलं आहे. त्याचबरोबर आता जे काही दोन हजार पंचवीसचा पीक विमा असेल यामध्ये काही बदल करण्यात आलेले आहे. खरं तर हे बदल कसे असणार आहे, जे काही आपलं सुरुवातीला येलो मोजकने नुकसान होत होतं, गोगलगाईचा प्रादुर्भाव असेल त्याचं नुकसान होत होतं, एखाद्या भावका भा भागात अवकाळी पाऊस पडला, जास्तचा पाऊस पडला आणि आपलं पीक वाहून गेलं किंवा फुलाच्या अवस्थेत असेल, शेंगाच्या अवस्थेत असेल, त्यामध्ये जर आपलं शेती पिकाचं नुकसान झालं तर त्याच्यासाठी आपल्याला पैसे मिळत होते. परंतु दोन हजार पंचवीसचे जे काही नियम आहेत, स्टिकर आहेत, ते बदलण्यात आलेले. येलो मोजॅकने जरी आपलं नुकसान झालं त्याचेही आपल्याला पैसे मिळणार नाहीत. त्याचबरोबर अवकाळी पाऊस झाला त्याचेही आपल्याला पैसे मिळणार नाहीत. आता जो काही दोन हजार पंचवीसचा पीक विमा आहे तो फक्त अंतिम कापणीच्या आधारेच पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. म्हणजे जर दोन तीन तीन वर्षात पाच क्विंटलचा अवरेज आला असेल तर त्याची आणेवारी केल्या जाईल आणि त्यानुसार यावर्षी फक्त दोन किंवा तीन क्विंटल जर पीक विम्याचं एक एकरी आपल्याला अवरेज आलं हेक्टरी तर त्याचे पैसे आपल्याला मिळू शकतात. म्हणजे अंतिम कापण्याचा जो काही पीक विमा असेल त्या अंतर्गत जर आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं तर त्याचेच पैसे आपल्याला मिळणार आहे. येलो मोजॅक वगैरे असे काही जर अटॅक झाले तर त्याचे पैसे आपल्याला मिळणार नाही, हे क्लिअर आहे. आणि त्याचबरोबर दोन हजार पंचवीसचा आपण पीक विमा भरला पाहिजेत का? होय, निश्चितच भरला पाहिजेत. कारण तर जिथे दोन हेक्टरचा पीक विमा भरायचा आहे, जिथे तीन हेक्टरचा पीक विमा भरायचा आहे, ते न करता आपल्याला जर पीक विम्याची रक्कम पैसे आपल्या खिशातून जर जास्त जात असतील, पैसे आपल्याकडे जर नसतील तर आपण एक हेक्टरचा पीक विम्याचं वा हे काढू शकतो. जास्त न काढता परंतु कमीसुद्धा आपण काढू शकतो. कारण तर नैसर्गिक आपत्ती कोणाच्याच हातात नाही. राज्य सरकार याच्यावरती परत काय निर्णय घेतला जाते, काय माहिती दिली जाते हा विषय वेगळा आहे. परंतु आपण एका हेक्टरचा सुद्धा पीक विमा काढून घ्या, जेणेकरून आपलं काही नुकसान झालं तर त्याची काही मोबदला आपल्याला मिळेल. आता दुसरा विषय म्हणजे बऱ्याच लोकांनी दोन हजार चोवीसला असेल, तेवीसला असेल, बावीसला असेल बऱ्याच पद्धतीने चुकीचा पीक विमा काढण्यात आला होता. कुठे गायरान जमीन असेल त्याचाही पीक विमा उतरवला होता. एखाद्या शेतकऱ्यांची जमीन असेल त्याचं जे काही पीक विमा असेल ते आपल्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून नव्हता, परंतु जे काही शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलेले, जी काही माहिती देण्यात आलेली ही अक्षरशः खरं तर चुकीची वाटते. कारण तर एखाद्या शेतकऱ्याने जर बँकेचं पासबुक लावलं, एखाद्या शेतकऱ्यांचं दुसरं लावलं, एखाद्या घरातल्या व्यक्तीचं जरी लावलं, एखादा अकाउंट नंबर जरी एखादा चुकीचा झाला तरी तो पीक विमा रिजेक्ट होतो, तो पीक विमा अप्रूव्हल होत नाही. परंतु काय सांगितलं सरकारने, कशा पद्धतीने याचा गेम केला, ही पीक विमा योजना बंद केली, हे पाहण्यासारखं होतं. याच्यावरती आपण खोलवर जाणार नाही, कारण तर कोणत्याही प्रकारचे पुढारी असलेले, नेते असलेले या विषयावरती बोलले नाहीत, आपणही बोलून चालणार नाही. परंतु शेतकऱ्यांचं सं जे काही संभ्रम असेल आणि शेतकऱ्यांवर जे काही चुकीच्या पद्धतीने ठपके ठेवण्यात आलेले, खरं तर हे चुकीचं आहे. जे काही पैसा लाटलेला असेल हे काही गावगुंडांच्या माध्यमातून लाटण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी त्यांचेच लोक असतील, जे काही नेते असतील त्यांचे काही लोक असतील, जे काही गावगुंड असतील त्यांचे लोक असतील आणि त्यांच्या माध्यमातून ते सेटलमेंट करण्यात आली आणि तो काही गायरान जमीन असेल त्या पीक विम्याच्या गायरान जमिनीवरती सुद्धा पीक विमा भरला होता. काही खरं काही ठिकाणी भूखंड जमीन होत्या, म्हणजे घर असेल आणि त्या घराची म्हणजे त्या जमिनीची विक्री केलेली असेल, त्या ठिकाणी प्लॉटिंग पडलेली असेल, अशा जमिनीतील सुद्धा पीक विम्याचं भरण्यात आलं होतं, तेही आता बंद करण्यात आलेलं आहे. आणि जर अशा पद्धतीने आपण चुकीची केली किंवा चुकीच्या पद्धतीने जर पीक विमा भरला तर निश्चितच आपल्यावरती कारवाई होणार आहे. पाच वर्षासाठी आपण कोणत्या प्रकारचा पीक विमा हा भरू शकणार नाही आणि त्याचबरोबर जे काही फौजदारी गुन्हा असेल ते सुद्धा आपल्यावरती दाखल होऊ शकतो. याच्यासाठी आपण चुका करू नका. आपण जर पीक विमा पीक विमा भरत असाल तर ह्या चुका जर झाल्या तर या कारवाईला आपण समोर जाऊ शकतो. त्यासाठी आपल्याला जर पीक विमा भरायचा असेल तर आपली स्वतःची जमीन असेल त्याच ठिकाणी पीक विमा भरा. हेक्टरचा जाव दोन हेक्टरच्या जागी एका हेक्टरचा का होईना परंतु पीक विमा भरा, त्यानंतर याच्यातून काही मोबदला मिळेल, आपला काही फायदा होईल. अशा धोरणातून आपण पीक विमा भरत नाही, परंतु शेती पिकाचं नुकसान जर झालं तर काही निश्चितच मदत मिळू शकते. निश्चितच आपण पीक विमा भरत असाल तर ही काळजी घ्या. जय शिवराय.